नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे ह्या ठिकाणी आपण सभा घेऊ शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी इथं बोलू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे मी जाईल त्या ठिकाणी राहू शकतो, ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे माझी इच्छा होईल ते मी खाऊ शकतो, मी बोलू शकतो, मी जगू शकतो, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, ज्यांनी महाराष्ट्रात सर्व वंचित घटकांना एकत्रित केले, वंचित घटकांना दाखवून दिलं की तुमची खरी प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब, उपस्थित मंचावर असलेले घोरपडे सरकार, राजेंद्रजी गवई साहेब, जयश्रीताई वहिनी, उपस्थित वंचितचे सोमनाथजी साळुंके, महावीरजी कांबळे, उपस्थित सर्व त्यांचे पदाधिकारी, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेचे असलेले ह्या परिसरात उपस्थित सगळे लोक, महापालिका क्षेत्रात काम करणारे, प्रत्येक वेगवेगळ्या पक्षात इथे उपस्थित असलेले सर्व नेते, सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते, ज्यांनी निर्णय घेतला की अपक्ष हा ह्या ठिकाणी प्रभावी उमेदवार होऊ शकतो, असे सर्व घटक पक्षाचे बंधू, कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी मित्र, खऱ्या अर्थानं निवडणूक लढताना माझ्याही मनात शंका होती.
खाली बसणार मग पत्रकार.
ही लढाई सत्यासाठी आहे, ही लढाई स्वाभिमानासाठी आहे ह्याची मला जाणीव होती. मला लढा देत असताना जसं महाभारतात कृष्णाची गरज होती ताकद द्यायला, ऊर्जा द्यायला, त्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी अर्ज भरायच्या तयारीत होतो. अर्ज भरू का नको भरू ह्या विवंचनेत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 2 दिवसांनी पुढे होती. त्यावेळेला एका जाहीर कार्यक्रमात बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की विशाल पाटील निवडणूक लढवत असतील तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहीन.
कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचं महत्व कळलं नसेल, पण साहेब तुम्ही आम्हाला एक ऊर्जा दिली. जसं कृष्णाने कानमंत्र दिला होता, कृष्णाने महाभारतात ताकद दिली होती, त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला, आंबेडकर जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात जात असताना मोठ्या ताकदीनं मी तर जाईन तिथं एक मोठी संख्या माझ्या घोषणा देत होती, मला खांद्यावर उचलत होती. साहेब, आम्ही पण आता कित्येक वर्ष निवडणूक लढवतो. 1999 पासून मी सुद्धा राजकारणात प्रयत्न करत आहे, पण तुमच्या एका वक्तव्यावर एवढ्या सांगली जिल्ह्यात वाऱ्याची लाट तयार होऊ शकते हे मी त्या ठिकाणी. माझा पराभव 2019 ला झाला, त्यावेळी मी सुद्धा कदाचित तुमच्या शक्तीची, या वंचित आघाडीच्या ताकदीची मला कल्पना नव्हती. प्रांजलपणे स्वीकारलं पाहिजे की 2019चा माझा पराभव हा मी तुमच्याकडे आलो नाही म्हणून झाला. आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ह्या सांगलीत आलेले आहेत. हा वसंतदादांचा जो विचार आहे, वसंतदादांचं आमचं जे घर आहे, वसंतदादांचे जे अस्तित्व आहे, हा जो विचार वसंतदादांचा आहे, तो विचार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरित केलेला विचार आहे. वसंतदादांनी पण प्रत्येक वेळेला ह्या संविधानाच्या संरक्षणासाठीच बाजू घेतली. आज वसंतदादांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे म्हणजे पुरोगामी विचार धोक्यात आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ह्या ठिकाणी धोक्यात आहे. आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मला पात्र समजला याबद्दल सगळ्या सांगलीकर जनतेच्या वतीनं मी तुमच्या मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की ह्या संविधानाच्या रक्षणाच्या जबाबदारी मी वैयक्तिक 100% पेलणार. माझ्या बरोबर सांगली जनताची पूर्ण शक्ती ही ह्या संविधानाच्या रक्षणासाठी पळणार. हा खूप खूप आरोप झाले, खूप लोक काय बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी सांगलीत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी स्वतःची उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला अपक्ष म्हणून पाठिंबा देतात. हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आहेत. जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. कसं गिरवायचं? जेव्हा रावणाचा अहंकार जळला तिथे हा काका कुठला लागला. ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप साहेब म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हणला विशाल लढ. मी लढतोय तुमच्यासाठी, आज लढतोय, उद्या लढतोय, कायमस्वरूपी मी तुमच्यासाठी लढत राहणार, ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आपण सगळे या ठिकाणी एवढ्या तडपत्या उन्हात सुद्धा एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.